नमस्कार. आजची गोष्ट राजकुमारीची सुटका. एकेकाळी एका रमणीय राज्यात एक प्रेमळ आणि पराक्रमी राजा राज्य करत होता. त्याचे नाव होते राजा यशपाल. त्याच्या सोबतीला होती त्याची सुस्वभावी राणी, राणी सुकेशिनी. या दोघांच्या जीवनात एकच आनंद होता, त्यांची सुंदर राजकन्या, जिचे नाव राजकन्या मृणालिनी होते. मृणालिनी अतिशय तेजस्वी, दयाळू आणि बुद्धिमान होती. ती तिच्या पित्याच्या शौर्याचा आणि मातेच्या सौजन्याचा आदर्श होती. राजकन्या जसजशी मोठी होत गेली, तसतसे तिचे गुण अधिक खुलू लागले. कारण अधिक खुलू लागले. तिला राजकारण, युद्धकला आणि कलांमध्ये खूप रुची होती. तिने राज्यातल्या प्रगतीसाठी अनेक नवीन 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 कल्पना आणल्या. तिच्या सल्ल्यामुळे राज्यातील भरभराट होऊ लागली आणि राज्यात शांतता व समृद्धी नांदू लागली. राजा यशपाल आणि राणी सुकेशिनी यांना आपल्या मुलीचा खूप अभिमान होता. एके दिवशी राज्यात शेजारच्या राज्यातून एक दुष्ट जादूगार आला. त्याला राजाच्या यशपालाच्या राज्याची वाढलेली कीर्ती सहन झाली नाही. त्याने एका कपटाने राजकन्या मृणालिनीला एका रहस्यमय वनात कैद केले. राजकन्या बेपत्ता झाल्याने राणी राजा खूप दुःखी झाले. राजाने आपल्या सर्व सैनिकांना मृणालिनीला शोधण्याचे आदेश दिले, पण कोणालाही तिचा ठावठिकाणा सापडला नाही. राजकन्या मृणालिनी एका उंच पर्वतातील गुहेत बंदिस्त करण्यात आले होते. ती तिथे एकटीच होती, पण तिने हिंमत हरली नाही. तिने विचार केला, या संकटावर मात करण्यासाठी मला स्वतःलाच मार्ग शोधायला हवा. तिने आपल्या बुद्धीचा वापर केला. गुहेच्या भिंतीवर काही प्राचीन लिपी कोरलेली होती. मृणालिनीने ती लिपी वाचायला सुरुवात केली. ती लिपी एका प्राचीन देवतेची होती, जी फक्त चांगल्या हृदयाच्या लोकांना मदत करत असे. दरम्यान राजा यशपाल आणि राणी सुकेशिनी यांनी आपल्या मुलीला परत आणण्याचा निर्धार केला. राजाने राज्याच्या बाहेर मदत मागितली. त्यांना कळले की एका दूरच्या देशात एक ज्ञानी साधू राहतो, जो या संकटावर उपाय सांगू शकतो. राजाने लगेच त्या साधूकडे जाण्याचा निर्णय घेतला. साधूने राजाला एक जादुई तलवार दिली आणि सांगितले की ही तलवार फक्त शुद्ध आणि निस्वार्थ प्रेम करणाऱ्या व्यक्तीच्या हाती काम करेल. इतके इकडे राजकन्या मृणालिनी आणि मृणालिनीने त्या लिपीचा अर्थ शोधला. तिला कळले की या जादूगाराचा नाश करण्यासाठी एक खास मंत्राची गरज आहे, पण तो मंत्र फक्त चंद्रप्रकाशात पूर्ण होऊ शकतो. तिने चंद्राची वाट पाहिली.
चंद्र उगवताच तिने तो मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्या मंत्राचा प्रभाव एवढा शक्तिशाली होता की संपूर्ण गुहा प्रकाशमय झाली. राजा यशपाल आणि राणी सुकेशिनी यांनी आपल्या मुलीला वाचवण्यासाठी प्रवास सुरू केला. त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागला. वाटेत त्यांना अनेक धोकादायक प्राणी भेटले, पण राजाच्या हातात जादुई तलवारीच्या मदतीने त्यांनी सगळ्या संकटावर मात केली. अखेरीस ते त्या पर्वताजवळ पोहोचले, जिथे राजकन्या कैद झाली होती. जादूगाराला कळताच तो खूप घाबरला. त्याने राजाला अडवण्यासाठी एक मोठी भिंत उभी केली, पण राज राजा यशपालच्या तलवारीने त्या भिंतीला एका झटक्यात तोडून टाकले. तो पुन्हा गुहेच्या जवळ पोहोचला. त्याने तेव्हा पाहिले की त्यांची मुलगी मंत्राच्या शक्तीने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. राजा आणि राणीने मिळून जादूगारावर हल्ला केला. राणी सुकेशिनीने आपल्या मायेचा उपयोग करून जादूगाराला विचलित केले आणि राजाने आपल्या तलवारीच्या मदतीने पराभूत केले. जादूगाराचा नाश झाला आणि राजकन्या मृणालिनी मुक्त झाली. राजकन्या मृणालिनीला पुन्हा एकदा आपल्या माता-पित्याला पाहून खूप आनंद झाला. तिने त्यांना मिठी मारली. तिघेही आनंदाने राज्यात परतले. राज्यात मोठ्या उत्सव साजरा करण्यात आला. राजकन्या मृणालिनीने आपल्या बुद्धिमत्तेने आणि धैर्याने हे सिद्ध केले की केवळ शरीर शारीरिक बळ नव्हे, तर बुद्धिमत्ता आणि निस्वार्थ प्रेम हे खरे शस्त्र आहे. राजा, राणी आणि राजकन्या यांनी मिळून आपल्या राज्याला अधिक समृद्ध आणि सुरक्षित बनवले. त्यांच्या राज्यात कायम शांती, प्रेम आणि आनंद नांदला. ही कथा आपल्याला शिकवते की संकटाच्या वेळी धैर्य आणि बुद्धिमत्तेचा वापर केल्यास कोणतीही गोष्ट अशक्य नाही. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.